तर मंडळी तुम्ही जर पुण्याहून यायचं बोललात तर पुणे बंगळुरू नॅशनल हायवेनी पहिल्यांदा शिरवळ, नंतर खंडाळा, भुईंज आणि सातारा. साताऱ्यापासून लेफ्ट मारून सातारा पंढरपूर रस्त्याने कोरेगाव आणि नंतर वर्धनगड. तुम्ही सातारा सिटी जवळचं ठिकाण पकडू शकता. तशाच प्रकारे सेम रूट फॉलो करू शकता. पण मी सध्या माझं मूळ गाव मायणी, मायणीपासून वडूज, खटाव आणि नंतर पुसेगाव. पुसेगावमध्ये प्रथमतः आपण सेवागिरी महाराजांचे दर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासास निघू. परंपरा दत्त अवतार, आले सोडून गडगिरनार, आले उद्धाराया पुसेवाडी. परमपूज्य पूर्णगिरी महाराजांनी सेवागिरी महाराजांना दशनाम संप्रदायाच्या जुन्या आखाड्याच्या पद्धतीने पंचगुरूंकडून संन्यास दीक्षा दिली. आपला शिष्य सर्व विद्यांमध्ये पारंगत झाले असल्याची जाणीव झाली तेव्हा पूर्णगिरी महाराज आपल्या शिष्याला म्हणाले, तू वेदावती तीरी दंडकारण्य या भूमीत जा. तेथे सिद्धेश्वराचे प्राचीन शिवलिंग आहे व तीच तुझी कर्मभूमी आहे. आपल्या गुरुच्या आज्ञेनुसार 1905 सालच्या सुमारास आपल्या 10-12 निवडक शिष्यांसह परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांचे पुसेगाव येथे आगमन झाले. मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी 10 जानेवारी 1948 रोजी महाराजांनी आपला आत्मा पंचतत्वात विलीन केला, म्हणजेच संजीवन समाधी घेतली. तेव्हा सर्व गावकरी अतिशय दुःखी झाले व सर्वांनी जड अंतःकरणाने श्री सेवागिरी महाराज की जय असा जय जयकार केला. त्यानंतर पुढील वर्षी दसऱ्या दिवशी सर्व जाती धर्मातील ग्रामस्थ सिद्धेश्वर मंदिरात एकत्रित झाले. त्या दिवशी त्यांनी नारायणगिरी महाराजांच्या अध्यक्षतेखाली सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणार्थ 10 दिवसांची यात्रा भरवण्याचा निर्णय घेतला. पूर्वी गावात भैरोबाची यात्रा भरत होती, ती बंद करून महाराजांना ग्रामदैवत समजून सर्व ग्रामस्थांनी यात्रेस पूर्णपणे वाहून घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, मी अक्षय चव्हाण म्हणजे Satarcha_Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण कुठं आहे मंडळी, तर आपल्या साताऱ्यात. तर साताऱ्यामध्ये जवळच असणारा जो vardhangad killa आहे तर त्या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर vardhangad किल्ल्याचा इतिहास म्हणजे प्रचंड असा मोठा इतिहास आहे की जो आपण पुढे पुढे बघणारच आहोत. तर छत्रपती शिवरायांचं जवळजवळ एक महिन्याचं वास्तव्य लाभलेला असा पावन झालेला vardhangad killa आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर मंडळी, छत्रपती शिवरायांनी जेव्हा 32 दाताचा बोकड म्हणजे अफजल्या हा फाडला, त्यानंतर आसपासचे जे काही किल्ले आहेत तर ते घेण्यास सुरुवात केली. त्यामधलाच एक हा vardhangad killa. तर तुम्ही पाठीमागं बघचाल की हाच तो vardhangad की ज्याच्या पायथ्याचं गाव vardhangad वाडी आहे. तर आपण आता डायरेक्ट त्या ठिकाणी भेटू, चला तर मग.
तर मंडळी आपण जे पायथ्याचं गाव vardhangad वाडी त्या ठिकाणी सध्या एंट्रन्सला आहे. तुम्ही हा भगवा बघू शकता की तो अत्यंत दिमाखात फडकत आहे. आणि तुम्ही जर या तोफा बघितल्या तर या तोफा वापरातल्या शिवकालीन तोफा आहेत की ज्यांचा वापर किल्ल्यावर होत होता आणि या अत्यंत सुस्थितीत सध्या बघायला मिळतात.
तर मंडळी आपण जे पार्किंगची जागा आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पार्किंग केलेले आहेत, आलेले आहेत बऱ्यापैकी लोक. आणि हे जे समोर दिसतंय या ठिकाणी हे जे टाके आहे त्याच्या पलीकडच्या साईडहून आपल्याला वरती जाण्यासाठी आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही. तर तुम्ही पार्किंगच्या इथून कसं वरती म्हणजे रस्ता कुठून नाही, तर हे जी पाण्याची टाकी आहे त्याच्या साईडहून हा पायरीचा रस्ता दिसतोय बघा, तिथून वरती जायचं की सिमेंटच्या पायऱ्या दिसत आहेत सुरुवातीच्या. तर आता 12:30 वाजलेत, तर आपल्याला किती वेळ लागतोय आपण बघू. तर अतिशय अशा चांगल्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात या ठिकाणी सुरुवातीला. हां, तुम्ही इथल्याच गावचं काय? किती वेळ लागतो वर जायला?
वर जायला अर्धा तास.
अर्धा तास पूर्ण वरती जाते अर्ध्या तासात.
अर्धा तास. हा,
हे कशासाठी बनवलंय? बसायसाठी.
बसायसाठी.
आलो वरती जाऊन. तर हे अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता बसण्यासाठी. आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे बसायचा एवढा काय विषय येत नाही. तर तुम्ही उन्हाळ्यात वगैरे आला की थोडं जरी वरती चढलं तर तुम्हाला लगेच दमायला होतं. तर अशा प्रकारचं बनवलेलं आहे. इथं पण एक फ्लेक्स लावला आहे, एक प्रकारची साखळी दाखवलेली आहे की तुम्हाला जेल जावं लागेल का, तर तुम्ही शिकार केली, दारू पिऊन या ठिकाणी फिरला किंवा झाडाची कत्तल केली किंवा सिगरेट धूम्रपान केलं किंवा इथं आग लावण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही जेलमध्ये जाऊ शकता. तर अशा प्रकारचं हा पण फ्लेक्स आहे की पूर्ण पावसाळ्यामुळं प्रचंड वाढ झालेली आहे झाडांची. रस्ता पण एकदम मस्त आहे असा, वरून आपण साताऱ्यात आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं सुख काय. या ठिकाणी एक साव दाखवलेला हरणटोळ की जो हिरव्या रंगाचा या ठिकाणी पाहायला मिळतो. तर तुम्ही इथं बघू शकता ठिपकेदार घुबड दाखवलेला आहे या ठिकाणी.
तर हा एक काळटोप कस्तूर म्हणून पक्षी आहे, त्याचा पण फ्लेक्स आहे. पण तुम्ही बघाल तर इथपर्यंत ज्या पायऱ्या आहेत की ज्या अलीकडच्या काळातल्या बांधलेल्या आहेत, समोर बघचाल तर पायऱ्या संपलेल्या आहेत. तर जे काय ओबडधोबड दगड आहेत की जे शिवकालीन आहेत की ज्या पायऱ्याचा जो भाग असतो तो नामशेष होऊन बनलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की असा मार्ग चालू झालेला आहे. तर थोडं तर आपल्याला त्या ठिकाणीपर्यंत सोयीस्कर होतोय. थोडंफार आता इथून जायला लागेल आपल्याला चढाई करत.
किल्ले vardhangad सातारा जिल्ह्यातून जाणाऱ्या महादेव डोंगर रांगेवर बांडली कुंडल नावाचा जो फाटा आहे त्यावर कोरेगाव व खटाव तालुक्याच्या सीमेवर कोरेगाव पासून 7 मैलांवर व साताऱ्याच्या ईशान्येस 17 मैलांवर vardhangad killa आहे. सातारा पंढरपूर मार्गावर कोरेगाव नंतर येणारा घाट याच किल्ल्याच्या पदरातून जातो. या किल्ल्याचा जर इतिहास बघितला तर अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी vardhangad बांधला. 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 1661 या दरम्यान शिवाजी महाराज या गडावर मुक्कामाला होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर 5 मे 1701 मध्ये मोगलांनी पन्हाळा जिंकला. त्यानंतर औरंगजेबाने आपले लक्ष साताऱ्यातील किल्ल्यांकडे वळवले. मोगल सरदार फतेउल्ला खान याने सल्ला दिला की बादशहांनी खटावला छावणी करावी, म्हणजे पावसाळ्यात चंदनवंदन व नांदगिरी हे किल्ले जिंकून घेता येतील. औरंगजेबाने या योजनेला मंजुरी दिली. दिनांक 8 जूनला फतेउल्ला खान आपल्याबरोबर काही सैन्य घेऊन खटावच्या बंदोबस्तासाठी गेला. त्याने खटावचे ठाणे जिंकले. मराठ्यांचा पराभव झाला. यानंतर मोगलांची फौज खटावच्या ठाण्यात जमा होऊ लागली होती. आज ना उद्या हे सैन्य वर्धनगडाला वेढा घालणार हे निश्चित होतं. म्हणून वर्धनगडातील मराठ्यांनी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वाड्यातील लोकांना आक्रमणाची आगाऊ कल्पना दिली होती. ज्या लोकांना शक्य होते त्यांनी आपल्या बायका मुलांना किल्ल्यात नेले. नंतर 9 जून 1701 रोजी वर्धनगडाच्या किल्लेदाराने आपला एक वकील फतेउल्ले खानाजवळ पाठवला. त्याने त्याला सांगितले की खरं तर फतेउल्ला खानाकडे वकील पाठवून किल्ला ताब्यात देण्याची बोलणी करणे हा केवळ वेळ काढूपणा होता. मोगलांचा किल्ल्यावर होणारा हल्ला पुढे ढकलणे हा त्यामागचा हेतू होता. किल्लेदारांनी किल्ल्याच्या संरक्षणासाठी सैन्याची जमवाजमव करणे हा त्यामागील हेतू होता. फतेउल्ला खान किल्लेदार आज येईल उद्या येईल म्हणून वाट पाहत राहिला, पण एकही मराठा सैनिक त्याच्याकडे फिरकला सुद्धा नाही. फतेउल्ला खानाला मराठ्यांचा डाव लक्षात आला आणि त्याने 13 जून रोजी किल्ल्यावर हल्ला चढवला. त्याला मराठ्यांनी चोख प्रत्युत्तर दिले.
पण यात अनेक मराठे मारले गेले, अनेक जण जखमी झाले. मोगलांनी मराठ्यांच्या 40 लोकांना कैद केले. मग मोगलांनी किल्ल्याच्या पायथ्याच्या अनेक वाड्या जाळून टाकल्या. या लढाईत मोगलांचे पण अनेक सैनिक प्राणास मुकले. दिनांक 19 जूनला रात्री मराठ्यांनी वर्धनगड सोडला. दिनांक 22 जून रोजी मीर ए सामान या खात्याचा व्यवस्थापक अली राजा हा वर्धनगडातील मालमत्ता जप्त करण्यासाठी गेला. त्याने किल्ल्यातील 675 मन धान्य, 40 मन सोरा व बंदुकीचे दारू, 6 मोठ्या तोफा व जंबुरक असा माल जप्त केला. त्याच दिवशी औरंगजेबाने किल्ल्याचे नाव बदलून सादिकगड असे ठेवले. vardhangad 3 वर्ष मोगलांच्या ताब्यात होता. सप्टेंबर 1704 मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला व किल्लेदार किशोर सिंगला कैद केले. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मोगलांनी किल्ला पुन्हा ताब्यात घेतला. इसवी सन 1707 मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला. इसवी सन 1818 मध्ये vardhangad इंग्रजांच्या ताब्यात गेला.
तर आपण निम्म्यापर्यंत आलेलो आहे की 15-20 मिनिट आपल्याला लागलेले आहेत. तर आपण जर बघितलं तर किल्ल्यावर पाहण्यासारखं बरंच काय आहे की त्या ठिकाणी असतील तर जी हिंदू देवता आहेत की त्यांच्यामध्ये असेल हनुमानाचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल किंवा जी गडदेवता आहे वर्धिनी माता तर तिचं मंदिर असेल की जिची ख्याती सगळीकडे पसरलेली आहे इथं, की जी नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते, तर तिचे पण मंदिर आहे या ठिकाणी. आणि बरेच अशी पाण्याची टाकी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि प्रत्येक जी तटबंदी आहे तर त्या तटबंदीच्या ठिकाणी तर बरेच असे बुरुज की आपल्याला ते पाहायला मिळतात की तटबंदी बघाल तर खालूनच आपल्याला अशी भव्य दिव्य तटबंदी दिसत होती. तर किल्ला एकदम मस्त आहे. तर आपण आता वर जाऊन बघू काय काय आपल्याला बघायला मिळतंय. तर मला तर एक उत्सुकता लागले की आपल्याला कधी एकदा आपण वरती जातोय आणि सगळ्या गोष्टी पाहतोय. हे तुम्ही बघाल तर जे vardhangad वाड आहे तर ती आहे. तर आपण जाऊ आता समोर. आणि आजूबाजूचा प्रदेश बघू शकता तुम्ही, एकदम निसर्गरम्य प्रदेश आहे, एकदम भारी वाटतंय. सातारा म्हटलं तर निसर्ग सौंदर्य आलंच. तर तुम्हाला हे साताऱ्यात बघायला मिळतील. आजूबाजूचे डोंगर असतील, पाणी असेल, पाण्याचे तलाव असतील की संपूर्ण अशी हिरवाई आपल्याला बघायला मिळते. इथे फुलपाखराची जात दाखवलेली आहे की जी चक्रव्यूह हे अशा प्रकारचं दाखवलेलं आहे की दिसायला असे अतिशय मस्त असे. अरे वा, झाडाझुडपांच्या आतमध्ये लपलेला जे दोन बुरुज आहेत तर ते आपल्याला दिसलेले आहेत की जिथं जो महादरवाजा आहे तो असणार आहे आतमध्ये. तर आपण बघू, पूर्ण अशी झाडी उगवलेली आहे. तुम्ही बघाल तर हा एक बुरुज आहे आणि हा एक बुरुज.
आणि इथं पण बहुतेक की छत्रपती शिवरायांची की जी काय नीती आहे की दरवाजा न दिसण्याची, की गोमुखी रचनेचा दरवाजा असण्याची तीच आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता. समोरचा भाग इथून दिसतोय, मी दाखवतो तुम्हाला. आपण त्या ठिकाणाहून आल्यावर हा समोरचा भाग डायरेक्ट दिसतोय आणि दरवाजा आहे तो आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता हा एक बुरुज, हा एक बुरुज आणि या जंग्या की जे शत्रूंनी हल्ला केला तर वरून जे काय कडलेलं तेल असेल किंवा गरम पाणी तर टाकण्यासाठी ते बनवलेलं आहे. तुम्ही बघाल तर समजा समोरून तिथून कोणी तोफेचा मारा केला तर दरवाजाला न लागता तो इथे लागेल, इथे कुठेतरी. तर आपल्याला एक इथं निशाण दिसतंय की या ठिकाणी. तर इथं हा तोप गोळा लागलेला आहे की मला खालचे जे ग्रामस्थ आहेत की आता इथून गेले त्यांनी सांगितलं की हे ते वालं निशाण आहे. आता किती खरं किती खोटं ते मला माहीत नाही, पण आता मी ते अनुभवतोय की या ठिकाणी तुम्ही बघाल तर मारा तरी दिसतोय कशा तरी झालेला, पण नक्की तोप गोळ्याचा आहे का काय हे कळायला मार्ग नाही. तुम्ही बघू शकता हा दरवाजा की एक 25 मिनिटानंतर आपण इथं पोहोचलेलो आहे दरवाजा ठिकाणी. आणि जे पाणी जाण्यासाठी की जे इथून पाणी जाण्यासाठी पावसाचं या ठिकाणी बनवलेलं आहे की बऱ्याच दरवाजाला आपण बघतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. तर हा जो दरवाजा आहे तो अलीकडच्याच काळातला वाटतोय की जो शिवकालीन आहे तो वाटत नाही, की जे गड संवर्धक आहेत त्यांच्या मार्फत बसवलेला दिसतोय की रचना त्याच प्रकारची आहे. तुम्ही बघाल तर की जे आपल्याला बऱ्याच किल्ल्यांवरती बघायला मिळते. आणि तुम्ही बघाल इथं तर एक देवळी आपल्याला बघायला मिळते की या ठिकाणी नाही, फक्त या ठिकाणी, की तुम्हाला हे एक प्रकारचं वैशिष्ट्य या ठिकाणी बघायला मिळतंय की जे पहारेकरांची देवळे आहे की इथं संरक्षण करण्यासाठी, दरवाजाची देखरेख करण्यासाठी की एकच जे देवळे आपल्याला इथं बघायला मिळते. तर आपण जाऊ, हे आतला भाग तुम्ही बघू शकता. आपण जाऊ आता वरती की दरवाजा पार करून आपण आलेलो आहे वरती. या ठिकाणी आपल्याला भगवा दिसलेला आहे आपल्याला की जो दिमाखात फडकत आहे.
आणि हा वरचा भाग महादरवाजाचा, भरपूर अशी झाडे उगवलेली आहे सध्या, पण एकदम असं हिरवाईनं नटलेला असा किल्ला झालेला आहे. या ठिकाणी माहिती दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ती वाचू शकता. मी दाखवतो तुम्हाला झूम करून, तर तुम्ही बघून घ्या आणि याचा स्क्रीनशॉट काढा आणि वाचून घ्या, तुम्हाला माहिती पडेल की किल्ल्याचा इतिहास एकंदरीत काय आहे. आणि याच्याच ठिकाणी हा दुसरा फ्लेक्स बघा की वर्धनगडाचा नकाशा आपल्याला इथं या ठिकाणी बघायला मिळतो की जे तालीम संघ एकंबे यांच्यामार्फत हा बनवलेला आहे. की या ठिकाणी बघितलं तुम्ही तर जे बुरुज आहेत की तटबंदी वाईज बुरुज आपल्याला बघायला मिळते की भरपूर असे बुरुज आहेत आणि आतमध्ये आपल्याला काही वास्तू बघायला मिळते. त्याच्यामध्ये जे शिवमंदिर असेल, हनुमान मंदिर असेल किंवा वर्धिनी माता की जी देवी आहे इथली नवसाला पावणारी तिचं मंदिर असेल किंवा आणखी जे टाके आहेत पाण्याचे, तर त्या प्रकारचे आपल्याला इथं बघायला मिळणार आहेत. आणि तिथून जर बघितलं साईडला पण आपल्याला बरेच असे किल्ले बघायला मिळतात. तर महिमानगड असेल, त्यामध्ये वारुगड असेल, संतोषगड असेल, कल्याणगड असेल किंवा अजिंक्यतारा. जर आपल्याला वातावरण चांगलं भेटलं तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर हा माहितीचा फ्लेक्स बघितल्यानंतर की जो आपण महादरवाजाकडून आलो तर तिथून लगेच राईट मारून वरती जायचं आहे, समोर इथून जाऊ नका, फिरून आपण इथंच येणार आहोत. पण जाताना सुरुवात इथून करा, म्हणजे आपल्याला बघायला भरपूर असं काय काय मिळेल की जी महत्त्वाच्या वास्तू आहेत, आणखी काही मंदिरं असतील तर ते या ठिकाणाहून पुढे गेल्यानंतर आहे. तर इकडून जाऊ आपण. तर आपण आता वरती आलेलो आहे. तर मंडळी मोजून आपल्याला एक 25 मिनटं लागलेली आहेत वरती येण्यासाठी आणि अत्यंत असा सोप्या पद्धतीचा हा ट्रेक आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुद्धा घेऊन येऊ शकता. तर थोडक्या ट्रेकमध्ये जास्तीचा इतिहास तो आपल्याला या किल्ल्याच्या भटकंतीमध्ये पाहायला मिळतो. महादरवाजाच्या जे साईडला या ठिकाणी एक पाण्याचा तलाव बघायला मिळतो की त्याच्यासमोर इथं कुठंतरी एक तोफ दाखवलेली आहे त्या नकाशामध्ये, पण इथं भरपूर अशी झाडे उगवलेली आहे. ही जर तुम्हाला कुणाला माहीत असेल की नक्की या ठिकाणी तोफ कुठं आहे किंवा आत्ता आहे का नाही तर ते कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहीत असेल तर. कारण इथं आतमध्ये तर आपल्याला आता जाता येणार नाही, झाडी भरपूर वाढलेली आहे, आतमध्ये काय पण असू शकतं. तर आता आपण समोर जाऊ की नकाशामध्ये तर त्या तिथं दाखवले, मी व्यवस्थित बघितला नकाशा, पण या ठिकाणी तर दिसत नाही. तर आपण आलो वरती, तर आपल्याला इथं महादेवाचं मंदिर बघायला मिळते. त्याच्या आधी ही जी दीपमाळ आहे की ही दीपमाळ बघायला मिळते आणि समोर असलेला नंदी.
की तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर दर्शन घेऊ आपण आता. बघू शकता हे मंदिर मस्त असं छोटंसं मंदिर आहे की ह्याच्यावर जर नक्षीकाम जरी असलं तर तुम्ही बघितलं तर पूर्वीचंच दगडी असं काम आहे की तुम्हाला बघायला मिळेल. आणि आत बघितला तुम्ही तर हे आपल्याला महादेवाची पिंड बघायला मिळते. हे पिंडीच्या आकाराचं तुम्ही बघू शकता काय मस्त बनवलेलं आहे. त्याला आकार बघा एकदम पिंडीचा पाण्याला कसा आलेला आहे. तर आपण या ठिकाणी वरती आलो, महादेवाचं दर्शन घेऊ. समोर आल्यावर राईट साईडला आतमध्ये आपल्याला हनुमानाचं छोटं खाण एक मंदिर बघायला मिळतंय की जे झाडामुळे आपल्याला दिसत नव्हतं. या ठिकाणी आपल्याला हनुमानाचं अत्यंत सुंदर असं छोटं खाणी मंदिर बघायला मिळतंय. तर हे आपल्याला दिसत आहे भलं मोठं असं मंदिर की जे बहुतेक वर्धिनी मातेचं आहे. तुम्ही बघाल तर आपण आता जाऊ तिथे. तर तुम्ही हे मंदिर बघू शकता की जे वर्धिनी मातेचं आहे. आणि या ठिकाणी त्याच्या आधी हे काय बघू, अरे कैलासवासी नारायण तात्याबा फणसे, बहुतेक आता नीट वाचायला येत नाही, तर त्यांच्या नावानं पाटे की जे देवीचे पुजारी होते, तर त्या पुजाऱ्यांचं एक असं छोटंसं मंदिर उभारलेलं आहे की ज्यांचं नाव नारायण तात्याबा फणसे असं आहे, की जे पवारवाडे आहे खाली, तर त्या ठिकाणचे आहेत रहिवासी. की या मंदिराचा जे वर्धिनी माता आहे त्या मंदिराचे जे पुजारी होते ते आहेत. तर आपण जाऊ दर्शन घेऊ. तर आपल्या स्वागतासाठी आता वाघऱ्या बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याला घाबरतोय, तो मला घाबरतोय, दोघं एकमेकांना घाबरतोय. काय नाही करत बाबा तुला. तर देवीचं दर्शन घेतलेलं आहे आपण. तर आपण समोर खाली जाऊ तटबंदी साईडला. तर तटबंदीचा आपण राऊंड मारू. आता आपण तटबंदी फिरू खाली जाऊन.
तटबंदीच्या साईडला आपल्याला काय काय बघायला मिळतंय.
तर तटबंदी फिरतोय आपण, तुम्ही बघू शकता अजून पण सुस्थितीत असलेली तटबंदी की ज्याचा दगड हल्ल्याला पण दिसत नाही. या जंग्या बघू शकता तुम्ही आतमध्ये की बऱ्याच अशा प्रत्येक ठिकाणी जंग्या की ज्या टेहणीसाठी किंवा शत्रूवर आक्रमण करण्यासाठी की ज्याचा वापर होत होता. एकदम हिरवा असं पूर्ण असा पठारी प्रदेश आहे, तुम्ही बघाल तर या ठिकाणी मी दाखवतो. आणि इथं थोडे या ठिकाणचा जो बुरुज आहे थोडा हसरलेला आहे, त्यामुळे इथं आला तर जास्त समोर पुढे जाऊ नका, स्वतःची काळजी आधी घ्या. हे तुम्ही दाखवतो तुम्हाला, जो दिसतो घाट रस्ता की जो साताऱ्याकडे जातो, की जो असा इकडून येतो पुसेगाववरून आणि असा साताऱ्याकडे जातो. इथं काय तर आहे बघायला. अरे बापरे मंडळी, चोर दरवाजा आहे हा, बघितला तुम्ही तर चोर दरवाजा. तर मंडळी सध्या आपण चोर दरवाजाच्या ठिकाणी पोहोचलेला येऊन तुम्ही हा पाठीमागं बघू शकता चोर दरवाजा. तर मंडळी चोर दरवाजा कशासाठी असतो, समजा या ठिकाणी गडावर आक्रमण झालं तर पराभव होण्याची भीती लक्षात घेता तर या गडावरती एक प्रकारचा चोर दरवाजा बनवलेला आहे की जो जवळ आल्याशिवाय समजत नाही तुम्हाला. तुम्ही जर बघाल तर आपण पूर्ण जवळ आलो त्यावेळेस आपल्याला दिसतोय हा चोर दरवाजा. तर हा कशासाठी, तर इथून पलायन करण्यासाठी. जर तुम्हाला गड स्वाधीन करायचा नसेल आणि तुम्ही जर एकसारखं लढताय आणि त्यातून जर तुम्हाला पराभव तुमचा वाटत असेल होईल, तुम्ही इथून जाऊ शकता की यासाठी हा चोर दरवाजा बनवलेला आहे. तर जे बोलतेत ना शीर सलामत तो पगडी पचास, तर त्या प्रकारे तुम्ही पुन्हा आक्रमण करू शकता की त्यावेळेचा जो तुमचा वेळ काढूपणा आहे की आत्ताचं जे महत्त्वाचं काय आहे तर तुमचं इथून निसटणं. तर अशा प्रकारचा एक चोर दरवाजा की इथून बाहेर पडण्यासाठी बनवलेला आहे या ठिकाणी. तर म्हणजे या ठिकाणी हे कुरकुऱ्याचं पॅकेट आणि ज्याला कुरकुरे पण आहे आतमध्ये की जे आपल्याला भेटलेलं आहे ते एकदम चुकीचं आहे या ठिकाणी घाण करणं. तरी आता आपण घेऊन जाणार आहे सोबत. बघू शकता आसपासचा काय परिसर दिसतो, एक नंबर व्ह्यू. ही संपूर्ण जी सिटी आहे ना मंडळी ती सातारा सिटी आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो मी.
आणि इथंच कुठेतरी अजिंक्य तारा पण आहे, पण तो धुक्याच्या आडमध्ये लपून गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला दिसत नाही. पण असे काळे ढग आलेले आहेत, तुम्ही बघू शकता का व्ह्यू आहे मस्त. आणि हा जो घाट रस्ता इथून चालू होतो, साताराकडून आला की इथून घाट रस्ता चालू होतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ज्या आसपासच्या गावातले जे इथले हे आहेत मेंढपाळ आहेत, त्यांनी ज्या आपल्या मेंढ्या आहेत त्या चरण्यासाठी घेऊन आलेले आहेत. मस्तपैकी त्यांच्यासाठी इथं चारा उपलब्ध झालेला आहे पावसामुळे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला गर्द झाडे बघायला मिळत असेल इथं आजूबाजूला संपूर्ण. 2 मिनिटं जर मंडळी शांत राहिला ना तर तुम्ही इथं आवाज ऐका पक्ष्यांची, तर एकदम शांतता या ठिकाणी बघायला मिळते. तर मंडळी तुम्ही इथं बघू शकता, सोन्याचा जो घाणा असतो त्यामध्ये जे चाक फिरवतात ओंडका लावून, त्याचं चाक आपल्याला इथं दगडी चाक पाहायला मिळते की जे शिवकालीन आहे. तुम्ही बघाल तर एकदम फुल असं मजबूत आहे. या ठिकाणी घाणा तर कुठं काय दिसेना की जो साचा असतो तो बनवायचा, तो या ठिकाणी कुठं दिसत नाही. चाक तर दिसलेला आहे आपल्याला, पण बऱ्याचशा वस्तू आहेत या ठिकाणी. या ज्या झाडी वाढलेली आहे भरपूर, आता पाऊस चालू आहे ना एकसारखा, त्यामुळं उन्हाळ्यात जर आलो तर आपल्याला बघायला मिळते का बघू आपण, नंतर एक फेरी मारूयात.
तर मंडळी आपली जी वर्धनगडाची जी भटकंती आहे ती एकंदरीत झालेली आहे. आपण संपूर्ण किल्ला फिरलेलो आहे. तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल अशी मी आशा करतो. आणि जो इथला जो नजारा होता त्यामध्ये ड्रोनचे शॉट असतील किंवा आजूबाजूचा जे हिरवाईनं नटलेलं जे काय निसर्ग सौंदर्य असेल तर तुम्ही जे बघितलं असेल आणि एन्जॉय पण केलं असेल. आणि तुम्हाला हा जो लॉग आहे वर्धनगड किल्ल्याचा तो कसा वाटला मंडळी ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते आपल्या जे चॅनल आहे सातारचा दुर्गवेडा त्याच्यावर येणार आहेत मंडळी. तर मंडळी भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.